नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगचे आदर्श सरपंच यांची क्रूरतेने हत्या केली. काही आरोपी अटक झाले व काही मोकळे फिरत आहे. त्यांच्या हत्येस जबाबदार आरोपी व सूत्रधार यांच्यावर कारवाई न करणाऱ्या व त्यांना पाठीशी घालणाऱ्या शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी आज 19 डिसेंबर 2024 रोजी जिंतूर शहरात आसूड मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती येथून मेन मार्केट मार्गाने जिंतूर तहसील कार्यालयावर धडकला. जिंतूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या दरम्यान आमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला काय संदेश दिला ते आपण मुलाखती दरम्यान पाहूया त्यांची खास मुलाखत. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
ग्रुपला टाकलंय पाचलेगाव जलसंपदा विभाग.
आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख हे महाराष्ट्रातील आदर्श पुरस्कार विजेते असे ग्रामपंचायतचे सरपंच होते. त्यांची दिवसाढवळ्या हत्या झाली आणि छत्रपती संभाजी राजांची जेवढी हत्या झाली होती त्याच्या फक्त आपण इतिहासामध्ये वाचन केलं, परंतु दिवसाढवळ्या 6 लोकांनी त्यांना उचललं आणि एवढ्या क्रूरपणे मारलं, त्यांचे डोळे देखील फोडले, त्यांच्या गुप्तांगावर देखील वार केले, हे आपण पाहिलं. म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी पुढील लढा जेवढा तीव्र होईल तेवढा तीव्र लोकशाही मार्गाने आम्ही करू, एवढं सांगतो.
संतोष देशमुख यांच्या हत्येतील काही आरोपींना अटक करण्यात आले, परंतु याचा मुख्य आरोपी कोण आहे, मेन सूत्रधार कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
यातील मुख्य आरोपी कोण आहे हे विधानसभेमध्ये आत्ता जे अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये नमिताताई मुंदडा, सुरेशजी धस, संदीप भैया क्षीरसागर, जितेंद्रजी आव्हाड यांनी नावं घेऊन सांगितलीत. आणि कोणी जरी असेल तर ते सूत्रधार राजकीय वरद हस्तामुळेच, राजकीय सूत्रधारांमुळेच हे आरोपी एवढे फोपावलेत, माजलेत आणि यांनी आतापर्यंत या वर्षभरामध्ये 36 खून केलेत. असेल त्या मुलीवरती छेड काढणे, त्या मुलींचा बलात्कार करणे, ज्याचं खंडणी मागणीसाठी अपहरण करणे हे सर्वांनी पाहिलं आणि खून देखील झालेला तुम्ही पाहिला. परंतु अद्यापपर्यंत पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत बसतं पण त्यांना अटक करत नाही, त्यांच्यावरती कायदा अंमलात आणून त्यांच्यावरती त्या कायद्यानुसार कारवाई करत नाही. त्यामुळं राजकीय वरद हस्त बीड जिल्ह्याचे कोण आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. राजकीय हस्तक्षेप देखील त्यांच्या पाठीमागं आहे. एवढे हस्तक्षेप करणाऱ्या सर्व राजकीय पुढाऱ्यांचे जे काही ज्यांचं कोणाचं सांगितलं, आता आमच्या पंकजाताई मुंडे म्हणल्या की आमचे राजकीय नेते धनंजयजी मुंडे यांचं बीड जिल्ह्यात पानही हलत नाही असे आमचे वाल्मिक कराड. मग या वाल्मिक कराडच्याच सूत्रा माध्यमातून, त्यांच्याच चुलत भावाच्या माध्यमातून आणि एका राष्ट्रवादी पक्षाच्या तालुका अध्यक्षाकडून हा खून घडलाय. परंतु आतापर्यंत राजकीय नेते काही मूक गिळून गप्प आहेत. आम्ही त्यांना जागृत करण्यासाठी आसूड मोर्चा काढलाय. त्यांना या आसुडाचे सपके ओढले गेले असतील तेही जागे होतील आणि या देशमुख कुटुंबियाला न्याय देतील आणि महाराष्ट्रात यानंतर कुठलाही असा प्रकार होणार नाही म्हणून महाराष्ट्र धर्म पाळतील ही अपेक्षा बाळगतो.
यांनी जे अहोरात्र 20 वर्षे गावची सेवा केली, 20 वर्ष सरपंच राहिले, पण आतापर्यंत त्यांनी केलेली ही मध्यस्थी, जे काय तिथं प्रकल्प येणार होता त्याची केलेली मध्यस्थी, या मध्यस्थीमध्ये त्यांनी खंडणी मागण्याचा प्रयत्न केला, खंडणीमध्ये मध्यस्थीचा यांनी प्रयत्न केला. याचाच मनामध्ये रोष धरून त्यांनी सरपंचाला अडवलं आणि अडवून अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केली. त्यांचे डोळे ज्या वेळेस ज्या पद्धतीनं संभाजी महाराजाला मारण्यात आलं त्याच पद्धतीनं एक एक रक्ताचा चटका आणि हाताच्या नखाची बोटं काढून सरपंचाची निर्घृण हत्या केलेली आहे. या आरोपींना अटक होणं गरजेचं आहे. यांना राज आश्रय देणारे जे कोणी असतील त्यांनाही आरोपी होणं गरजेचं आहे. आणि मुख्य आरोपी याच्यातला जो कोणी आहे तो आहे वाल्मिक कराड, यांनाही अटक होणं गरजेचे आहे आणि या आरोपींना फाशीची शिक्षा होणं गरजेचे आहे. जर नाही झाली तर इथून पुढं मराठा समाजच काय पण इतर समाजाला घेऊनही आम्ही रस्त्यावर उतरू आणि आक्रोश मोर्चे काढू, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
विधान परिषदेमध्ये आणि विधानसभा
यांना आश्रय देणाऱ्यांना वरून राजकीय दबाव असेल, पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत असेल, आत्तापर्यंत त्यांना अटक होणं गरजेचे आहे. कारण एखाद्या व्यक्तीला अटक करायची असेल आणि खरंच तो गुन्हेगार असेल तर 24 तासामध्ये अटक होऊ शकते. नोटबंदी करायची असेल एका 24 तासामध्ये 4 तासामध्ये अटक नोटमध्ये होऊ शकते, तर आरोपीला का अटक होऊ शकत नाही? या ठिकाणी बांगलादेशामध्ये एका हिंदूवर कुठेतरी अत्याचार होतो आणि इथं महाराष्ट्रामध्ये जर मोर्चे निघत असतील तर महाराष्ट्रामध्ये कितीतरी बीडमध्ये 20 आत्महत्या, 20 खून झाले तर त्या आरोपीला अटक का होत नाही? याच्यावर कोणत्या तरी राजकीय लोकांचा दबाव असू शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे निवडणुकीच्या
कारण असू शकतात, कारण की ही निर्घृण हत्या करण्याचं कारण निवडणुकीच्या अगोदरच हा कट रचला गेला होता, पण निवडणूक डोळ्यावर आली म्हणून हा खून या नंतर झालेला आहे आणि नंतर त्याला अपहरण करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे.
होता. आसूड मोर्चा याच्याकरता आयोजित केला की स्वर्गीय संतोषरावजी देशमुख यांची जी काही माणुसकीला काळीमा फासणारी जी काही निर्घृणपणे हत्या केलेली आहे, या हत्या करणारे जे काही आरोपी आहेत या आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी हा झोपलेल्या शासनाला जागा करण्याकरता हा आसूड मोर्चा काढलेला आहे. या आसूड मोर्चाच्या माध्यमातून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना मी असं विनंती करतो की तुम्ही स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि तुमचं आवडतं असणारं जे काही गृह खातं आहे ते गृह खातं तुम्ही याच्याकरता घेतलेलं आहे. तुम्ही सांगितलेलं आहे की गृह खातं माझ्याकडे असल्यामुळं मी महाराष्ट्राची कायदा व्यवस्था चांगल्या प्रमाणे सांभाळणार आहे आणि पुन्हा आमच्या केंद्रामधलं गृह खातं आणि महाराष्ट्रातलं गृह खातं हे दोन्ही मिळून चांगल्या प्रकारे कायदा सुव्यवस्था पार पाडणार आहेत. म्हणून मी गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला विनंती करतो, तुम्ही स्वच्छ प्रतिमा आहे तुमची, चांगली गोष्ट आहे, आनंद आहे आम्हाला याच्यामध्ये. फक्त आता तुमच्याकडे सगळ्या काही यंत्रणा येतात, इंटेलिजन्स ब्युरो, गुप्तचर यंत्रणा आहे, सगळ्या यंत्रणा येतात, मग इतक्या दिवस तुम्ही आरोपीला का त्या ठिकाणी अटक करत नाहीत? या आरोपीच्या पाठीमागे असणारे जे काही आका आहेत, आता तुमचे सहकारी सगळे विधानसभेमध्ये सांगायला येतं, सुरेश अण्णा धस येतं, नमिताताई मुंदडा येतात, अनेक प्रकारचे जे काही विधानसभा सदस्य जितेंद्रजी आव्हाड आहेत, मी यांचं खरोखर मनापासून कौतुक करतो. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचा आवाज त्यांनी विधानसभा विधान परिषदेमध्ये गाजवला, मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत त्यांनी या ठिकाणी घोषणा केल्या. तरी मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, तुमच्याकडे गृह खातं आहे, सगळी यंत्रणा आपली कामाला लावा. महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यातून अश्रू आलेले आहेत. आपण जर बघितलं त्यांची निर्घृणपणे कशा प्रकारे हत्या केली, 200 ठोके त्यांना मारण्यात आले, 3 लिटर रक्त त्यांचं साकळलं, काय त्यांचा जीव मानाला असेल? अहो जनावराला सुद्धा मारताना आपण 10 वेळा विचार करतो, काय त्यांनी गुन्हा केला असेल? ठीक आहे, एखादा गुन्हा घडला असेल त्यांच्याच्यानं, पण एवढं तुम्ही अमानुषपणे हत्या करता, हे राज्य या ठिकाणी लोकशाहीचं आहे का रझाकारी राज्य आहे, अशा प्रकारचा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतो. म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला या आसूड मोर्चाच्या माध्यमातून विनंती करणार आहे. बाकी मी कोणालाच काही म्हणणार नाही, फक्त गृहमंत्र्याला सांगणार आहे, तुम्ही सर्वसामान्य महाराष्ट्रातील सगळा समाज बांधव आक्रोश करत आहे, या आक्रोशाकडे लक्ष द्या. स्वर्गीय संतोष अण्णांचे जे काही परिवार आहे, हा परिवार उघडा पडलेला आहे. आपण लाडकी बहीण योजना आणलेली आहे, आनंद आहे आम्हाला, पण एक महाराष्ट्रातली लाडकी बहीण विधवा झाली, याच्या पाठीमागे जो काही हत्या त्यांची करण्यात आलेली आहे, या सगळ्या आरोपीला अटक करा आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
खासदार आणि आमदार बनणे सोपं आहे, परंतु सरपंच बनणे आणि ते बी तीन तीन वेळेस बनणे हे सगळ्यात अवघड आहे. कारण त्यांची लोकप्रियता इतकी होती की तिथले आसपासचे सर्व लोक त्यांना मानतात. आणि ज्या प्रकारे या कराड, या वाल्मिकी कराडने ज्या प्रकारे सूत्रधार लावून सनी त्यांची हत्या केली, याचा सगळा मराठा समाज या इतर समाज बी कारण त्यांचा निषेध.
संतोष भगवान देशमुख यांचा झालेला आहे मित्रांनो. तर हे आता महाराष्ट्र कदापि हे खपून घेणार नाही. याच्यानंतर जर त्याला फाशीची झाली नाही आणि सर्वच्या सर्व जर अटक झाले नाही आरोपी, तर नक्कीच या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आम्ही निश्चित बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.